एपीएमसी कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद, जेवढं मोठं नाव तेवढंच खोटं काम. याच एपीएमसीच्या भोंगळ कारभारामुळे त्या कारभाराला त्रासलेल्या तेथीलच कर्मचाऱ्यांनी आज उपोषणास बसलेले आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्या ऐकण्यासाठी आणि शासन दरबारी ते मांडण्यासाठी आपले न्यूज चॅनल घटनास्थळी आलेले आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. सद्यस्थितीमध्ये आपण आहे मार्केटमध्ये. आता इथेच हे सर्व जे कृषी उत्पन्न बाजार समिती येथील कर्मचारी आहे. आता जवळपास आपण बघतो की कुठेही शासकीय जे कार्यालय आहे तिथे बहुतांशी वेळी पंधरा दिवस, वीस दिवस का जास्तीत जास्त एक महिना ही पगार लांबवली जाते. परंतु इथल येथीलचे जेवढेही कर्मचारी आहे अक्षरशः त्यांना सात सात महिन्यापासून पगार झालेली नाही. आता त्याचमुळे यांचा तो आक्रोश ते उपोषणाच्या माध्यमातून मांडत आहे. त्यांच्या जे मागण्या आहे त्यामध्ये एक महत्वाची मागणी म्हणजे जे सद्यस्थितीमधले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव आहे शिवाजी मगर यांना पदावरून हटवून टाका अशी ही त्यांची मागणी आहे. यामध्ये एक आणखीही धक्कादायक बाब म्हणजे अशी उघडकीस आलेली आहे, यांना जो विमा काढावा लागतो तो सचिव आणि त्या बॉडी मार्फत, संचालक बॉडी मार्फत काढल्या नसल्यामुळे जे एक व्यक्ती कर्मचारी मरण पावला त्याच्या पत्नीला तो विमा मिळालाही नाही किंवा मिळणारच नाही अशी भयावह परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. आता त्यांच्या मागण्या काय, आपण ते संपूर्ण मागण्या आणि त्यांची व्यथा आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा एक प्रयत्न करू. दादा नमस्कार,
नमस्कार.
तुमचे पूर्ण नाव सांगा.
भीमराव रामजी राठोड.
बरं, आज तुम्ही इथे उपोषणाला बसण्याचा तुमचा मानस काय, तुमचं कारण काय?
आमच्या जे साहेब आमच्या जवळपास सहा सात महिने झाले पगारी नाही. आमच्या जे भरणा असते, जो आम्हाला रिटायरमेंटवर मिळालेला मिळणारा पैसा असतो, ते एक रुपयासुद्धा भरलेला नाही आहे. आणि आमचा जे आता यंग कर्मचारी जो अडतीस एकोणचाळीस वर्षाचा कर्मचारी होता, त्याचं निधन झालं. त्याचा त्याला त्याचे एक रुपयासुद्धा भरला नाही. त्याच्या पत्नीला, तिच्या मुलाबाळाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही, अशी कंडिशन आहे. आणि समोर आमच्या समोर असं काही घडू नये आणि आमच्या जे सहा सात महिन्याच्या पगारी राहिल्या त्याच्यासाठी आम्ही हे उपोषणाला बसणार बसलेलो आहोत. आणि हे जर आमच्या मागण्या कम पूर्ण झाल्या नाही तर आम्ही एक ऑगस्ट पासून अमर उपोषणाला बसणार आहोत साहेब.
बरं, तुमच्या जे ह्या जे तुम्ही बोर्ड आहे त्या बोर्डावर जे मागण्या तुम्ही टाकलेल्या आहे, आम्हाला थोडक्यात त्या मागण्या सांगू शकता का, नेमक्या काय आहे?
या मागण्यांनुरूप आम्हाला सर्व सांगा माहिती.
माहे अ, जून दोन हजार चोवीस पर्यंत त्याचा पगार मिळाला पाहिजे.
हम्म.
दुसरी मागणी आहे, आमची जे फंडाची रक्कम राहते बाजार समितीने दर महिन्याला भरणा केला पाहिजे.
हम्म. हम्म.
तिसरा मुद्दा आहे, आडवा कमिटी पुणे इथं अंशदान जमा केल्या जाते समितीमार्फत. आमच्या पगारातून जे कपात होते त्याच्या त्या हिश्श्याप्रमाणे ती रक्कम जमा केली जाते. ती रक्कम दोन हजार पंधरापासून भरणा केलेली नाही. ती मार्च सॉरी जून दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण भरणा करण्यात यावा. आणि सामूहिक विमा ग्रॅच्युटी अमरावती याची पूर्ण रक्कम कर्मचाऱ्याच्या नावानं भरणा केले केले केली जाते. तिचा पूर्ण भरणा अ, मार्च दोन हजार चोवीसपर्यंत करावा लागते, कारण मार्च महिन्यामध्ये त्याचा हप्ता असते, परंतु ती बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे. त्याच्यामुळे संजय हमन जे आमचे स्वर्गवासी कर्मचारी आहेत त्यांना त्याचा लाभ लाभ मिळालेला नाही आणि ती भरणा केल्याशिवाय मिळू शकणार नाही.
त्याचा लाभ मिळालेला नाही.
बरं, इथे एक आम्ही सहा नंबरची एक तुमची मागणी वाचून दाखवतो मी. कर्मचाऱ्यावर माननीय उच्च न्यायालयात मुंबई खंडपीठ नागपूर येथे दाखल केलेल्या रिट पिटिशन वापस घेण्याबाबत हा नेमका प्रकार काय आहे थोडं आम्हाला समजावून सांगा.
ते जे आमचे कर्मचारी आहेत ना, रोजंदार कर्मचारी जे पंधरा पंधरा वीस वीस पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून कामं करत होते इथं, त्याच्यानंतर हे संचालक लोकांनी त्याला परमनंट न करता हे कोर्टात गेले. कोर्टातून यायला कोर्टानं आदेश दिला परमनंटचा, कोर्टाचा आदेश आहे. त्याच्यानंतर शंभर पाचची मंजुरात आहे ए आरची आणि डी डी आरची. हे सगळं झाल्याच्या नंतर पुन्हा संचालक मंडळ आल्याच्या नंतर पुन्हा याच्यावर रिपिटिशन दाखल केली की डबल यायला काढून टाकण्यात यावं.
म्हणजे माननीय उच्च न्यायालयाचे आदेश असून सुद्धा ते जे परमनंट करण्यासाठी आदेश दिलेले आहेत ते आदेश रद्द करण्यासाठी यांनी रिट पिटिशन दाखल केलेले आहे. बरं, हे दाखल करणारे व्यक्ती कोण आहे? म्हणजे संचालक बॉडीमधले त्यांचं मुळात संचालक बॉडीमध्ये किती मेंबर आहे आणि त्यांचे थोडक्यात नाव सांगा.
अठरा मेंबर आहेत साहेब सगळे. एक पहिले माजी सभापती अमोल फुके साहेब.
सद्यस्थितीमधले सभापती कोण आणि ती बॉडी सांगा सद्यस्थितीमध्ये.
सध्या चार सभापतीचा चार्ज आहे अभय राठोड, उपसभापतीच्या जवळ चार्ज आहे. त्याच्यानंतर शेख कौसर शेख अख्तर संचालक आहेत, रवींद्र निकम साहेब संचालक आहेत, विनोद सरगर साहेब संचालक आहेत. त्याच्यानंतर मेरसिंग मेरसिंग राठोड संचालक आहेत. त्याच्यानंतर यशवंतराव चौधरी संचालक आहेत. त्याच्यानंतर रतिराव राऊत संचालक आहेत. त्याच्यानंतर छाया देशमुख मॅडम संचालक आहेत. त्याच्यानंतर जयश्री राठोड मॅडम संचालक आहेत. त्याच्यानंतर दत्तराव पाटील संचालक आहेत. त्याच्यानंतर उत्तमराव ढोले साहेब संचालक आहेत. त्याच्यानंतर अजय उतळे साहेब संचालक आहेत. त्याच्यानंतर विजय भांगडे साहेब संचालक आहेत. त्याच्यानंतर संतोष कराळे साहेब संचालक आहेत. त्याच्यानंतर दिनेश राठोड संचालक आहेत. त्याच्यानंतर अभिजित पवार एक संचालक आहे. असे मिळून सगळे अठरा संचालक आहेत साहेब.
बरं, ही जी तुमची तुम्ही एक आणखी मागणी घेऊन बसलेली आहे की जे सचिव आहे शिवाजी मगर यांना काढून टाका, हे तुम्ही जे तुमचा आक्रोश तुम्ही तुमच्या शब्दातून मांडत आहे, नेमका हा प्रकार काय आहे?
त्यांचा प्रकार म्हणजे त्यांच्यामुळेच ही परिस्थिती उद्भवलेली आहे.
परिस्थिती नेमकी कशी उद्भवली?
तर साहेब, जवळ जर तुमच्या मार्केटला उत्पन्न असून तुम्ही जर तुम्ही जर कर्मचाऱ्याच्या तुम्ही कर्मचाऱ्याचे मेन सचिव म्हणजे तुम्ही कर्मचाऱ्याचे मेन आहात, म्हणजे तुम्ही आमचे आधारस्तंभ आहे, आमचं घर तुमच्या भरोश्यावर चालते आणि तुम्हाला जर आमच्या घराची काळजी नसेल तर अशा सचिवाला ठेवून काय फायदा आहे साहेब? जर आमच्या कर्मचाऱ्याची काळजी नसेल, सगळ्या गोष्टी असून जर तो करत नसेल, तो जर बॉडीच्या चार याच्यानं चालत असेल तर त्याला अर्थ काय आहे साहेब? या गोष्टीला अर्थ काय? आम-, आमची परिस्थिती काय आहे? आमची परिस्थिती एवढी कंडिशन बेकार आहे साहेब, आता सांगता येत नाही तुम्हाला.
बरं, हे नेमकं तुमचे पगार न होण्याचं कारण काय? फंड नाही, रिकव्हरी होत नाही, शेष जमा होत नाही, असे काही कारण आहे का?
सेस जमा करायचं काम तेच आहे.
हा.
प्रत्येक ज्या व्यापाऱ्याकडे सेस आहे त्याला वारंवार फोन करणं, त्याच्याजवळ वसुली करणं, किंवा तो जरी वसुली तो जरी जात नसेल त्याला फोन करणं, आमचे कर्मचारी जाऊन आणू शकते आणि हे सुद्धा तो करत नाहीये.
बरं, एक तुम्ही पहिले सांगताना म्हटले होते की मार्केट पूर्णतः ओव्हरफ्लो आहे की जे किंवा चांगलं मार्केट आहे, मार्केट चांगलं असून सुद्धा तुमची पगार होत नाही, तर हे काय प्रकार आहे नेमका?
चांगलं मार्केट पगारी होत. आता आता काय सांगावं त्यांना, त्या सचिवांना विचारा साहेब, काय का होत नाही? आमच्या तर रेकॉर्डला सगळं व्यवस्थित आहे, पण पगारी काऊन होत नाही ते त्यांना विचारा. आम्ही तर आम्ही तर आमच्या कामात बिजी राहतो, आम्ही बाहेर राहतो, ऑफिसमध्ये तर राहत नाहीये.
म्हणजे हा
कोणाकडे किती आहे काय आहे ते फक्त कागदोपत्री आहे, तर त्याला माहित कुठं किती काय आहे ते.
म्हणजे कागदोपत्री सर्व डॉक्युमेंट क्लिअर दाखवायचे, परंतु जे कर्मचारी वर्ग आहे जो आपल्या एक चांगलं भविष्य राहावं त्या उदरनिर्वाहाच्या दृष्टिकोनातून जो तिथे दिवस रात्र काम करत आहे त्याच्याच कुठेतरी भविष्याशी खेळण्याचा प्रयत्न इथे एपीएमसी कृषी उत्पन्न बाजार समिती यामधील जे संचालक मंडळ आहे आणि जे मुळात शिवाजी मगर आहे त्यांच्यामार्फत सुरू आहे. आता जे मृतक कर्मचारी होते संजय संभाजी हामंद यांची जी पत्नी आहे, आपण त्यांनाही बोलण्याचा प्रयत्न करू. ज्याप्रमाणे म्हटलं होतं ज्यांना ज्यांच्या नावाने विमा निघायला पाहिजे आणि ती जबाबदारी होती एपीएमसी आणि त्या संचालक मंडळाची, परंतु त्यांच्या हलगर्जीपणामुळे किंवा त्यांच्या लालची धोरणामुळे त्यांनी तो विमा भरलाच नाही आणि कुठेतरी त्या विमा अभावी ते वंचित राहिलेले. आता ताई तुमचं नाव सांगा.
सुप्रिया संजय हमन.
आपण राहणार प्रॉपर कुठलच्या तुम्ही?
पुसद. पिंपळगाव.
कुठे येते?
नांदेडमध्ये येते. भोकर भोकर भोकर.
नांदेडमध्ये, नांदेड भोकरमध्ये.
हम्म.
बरं, नेमकं तुमच्यासोबत घडलेला प्रकार आम्हाला थोडक्यात सांगा. नेमकं काय घडलं? तुमचं तुमच्या पतीचं नाव काय?
संजय संभाजी हमन.
ते कोणत्या पोस्टवर होते?
कॅशियर म्हणून.
कॅशियर म्हणून.
लोकपाल.
बरं, आम्ही असं ऐकलं की त्यांचा विमा वगैरे निघाला नाही, त्यामुळे तुम्हाला ते जे विमा रक्कम मिळायला पाहिजे त्यांच्या मरणापश्चात तर ते तुम्हाला मिळालं नाही, तर हे थोडं सांगा थोडक्यात, काय खरं आहे काय खोटं आहे?
खरंच आहे, आम्हाला अपेक्षा हेच आहे की मिळाव पैसे असं.
अच्छा, आता आपण ताईंकडून सुद्धा त्यांची प्रतिक्रिया ऐकून घेतलेली आहे.
यात मुळात म्हणजे जेही सर्व कामं आहे, डेव्हलपमेंटच्या असो, विकास कामं असो, आणखीही जे आपण ज्याप्रमाणे म्हटलं जे आपलं भाजी मार्केट आहे इथलच्या डेव्हलपमेंटचा असो, इतर सर्व गोष्टी या जे सद्यस्थितीमधले संचालक मंडळ आहे आणि जे सचिव आहे त्यांनी करायला पाहिजे होत्या. परंतु सद्यस्थितीमध्ये जर आपण परिस्थिती बघितली तर अतिशय भयावह आहे. आता तुम्ही जे इथलचे कर्मचारी बसलेले आहेत त्यावरूनच तुम्ही समजू शकता, जर कर्मचाऱ्यांचीच अशी परिस्थिती आहे तर मार्केटची काय अवस्था राहणार आहे. ज्यांचं काम होतं विकासात्मक धोरण आखून विकास करण्याची, शेतकऱ्यांना आपल्या हक्काचं मार्केट म्हणून जे कृषी उत्पन्न बाजार समिती म्हटल्या जाते, परंतु पुसदमध्ये कुठेतरी त्या नावाला सुद्धा गालबोट लावण्याचा प्रयत्न अशाच प्रकारचे भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचारी करत आहे.
आमचं साहेब कोरोना पिरियडमध्ये, पुन्हा एकदा सांगायला साहेब, कोरोना पिरियडमध्ये प्रशासक असताना आमचे एक तारखेला पगार झाली साहेब. एक तारखेला, बिलकुल एक तारखेच्या एक तारखेला पगार झाली प्रशासकच्या वेळेस, भालेराव साहेबच्या वेळेस. अडीच वर्ष जोपर्यंत तो होते तोपर्यंत टोटल भरणा त्याच्या समजा जे फंड फिंड राहायचे, एल I C bill I C ते त्याच्यावर जे तो हे प्रशासक असताना आणि संचालक मंडळ निवडून आल्याच्या नंतर आमचं सगळे असं वातावरण निर्माण झालं, ठप्प झालं.
इथे जवळपास सोळा ते सतरा जे कर्मचारी आहे एपीएमसी कृषी उत्पन्न बाजार समितीचे, जे साखळी उपोषणाला बसलेले त्यांच्या ग्राह्य मागणीसाठी, शोकांतिका अशी की पुसदचे सर्वांचे लाडके म्हटले जाणारे आमदार इंद्रनील नाईक, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस हे घरी साजरा करत आहे आणि दुसरीकडे एक त्यांच्याच विभागामधले जे कर्मचारी आहे ते साखळी उपोषणाला त्यांच्या ग्राह्य मागण्या घेऊन बसलेले आहे. बरं, तुमच्या या विषयाकडे लोकप्रतिनिधी यांनी यांची कशी भूमिका आहे? यांनी तुम्हाला येऊन भेट दिली, आतापर्यंत जवळपास सहा, सहा महिने झाले तुमचा विषय तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्ही त्या विषयाशी झुंजत आहे. सर्वश्रुत सर्वांनाच माहित आहे की जे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ही बंगल्याच्या मार्फतच चालते, जरी त्यांचा हात नसला तरी त्यांच्याच शब्दाच्या बाहेर कृषी उत्पन्न बाजार समिती जात नाही. तर त्यांना या घटनेबाबत माहित नसणं हे कुठेतरी वेगळं वाटते. तर लोकप्रतिनिधी मार्फत तुम्हाला कोणता फोन आला का की बा तुम्ही उपोषणाला बसू नका, आम्ही तुमच्या बाबत बोलतो वगैरे?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही. आज
आम्ही पण त्यांना माहिती दिलेली नाही समजा, त्यांच्याकडे गेलो नाही आणि माहिती दिली नाही.
ओके, हा, ओके, परंतु त्यांचं पण लक्ष नाही.
हा हा आता.
हे सुद्धा एक महत्वाची बाब आहे की सर्वांचे लाडके म्हणून घेणारे जे पुसदचे आमदार आहे, जेवढेही आमदार तो सर्वांना त्यांना या विषयाकडे एक साधं लक्षही देता आलं नाही, ही सर्वात मोठी गंभीर बाब आहे. आता बघू ज्याप्रमाणे जे इथे साखळी उपोषणाला बसलेले सोळा ते सतरा कर्मचारी आहे, एक तारखेला आमरण उपोषण आणि दहा तारखेला जे आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. आता संचालक जे बोर्ड आहे, मंडळ आहे, त्यांच्या मार्फत काय सकारात्मक पाऊल उचलले जाते, यांच्या मागणीला सकारात्मक वाव दिला जातो का, याच्या मागण्या मान्य केल्या जाईल का? जे मृतक संजय संभाजी हामंद आहे यांच्या पत्नीला त्यांच्या मृत्यू पश्चात मिळणारा विमा तो मिळेल का आणि जेवढ्याही काही त्यांच्या मागण्या आहे त्यावर सकारात्मक पाऊल उचलल्या जाईल का, हाही सर्वात मोठा बघण्याचा विषय आहे. तोही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून यानंतरच्या भागात नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू. बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.